नमस्कार मित्रांनो, शिवजयंतीनिमित्त भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या मैदानावरती आज आपण जाणार आहोत. जय शिवराय मित्रमंडळ पाली आयोजित ह्या भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत स्पर्धा. आपण आता आहोत पाली बसस्थानकाच्या इथं आणि इथून आता आपण जाणार आहोत या मैदानाकडे. जर आपण कोल्हापूर किंवा लांजाकडून येत असाल तर आपल्याला पाली मार्केट हे आपल्याला क्रॉस करावं लागेल. तिथून आपल्याला रत्नागिरीच्या दिशेनं आपल्याला जावं लागेल. तिथून एक पावनदी म्हणून एक फाटा फुटतो, तिथून पुन्हा पुढे येऊन पुन्हा आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि इथं आपल्याला थोडं अंतर पार केल्यानंतर हे मैदानाचं ठिकाण आपल्याला बघायला मिळेल. इथं पुन्हा एक थोडासा एक मातीचा रस्ता आहे छोटासा आणि तिथं आपण आल्यानंतर हे आपण प्रत्यक्षात आपण आता मैदानात आलेलो आहोत. तर मैदान इथून चालू होतं आहे. पहा, हे आहे स्टेज आणि स्टेजच्या बरोबर समोरून हे मैदान स्टार्ट पॉईंट असणार आहे. दोन्ही बाजूला स्टेजच्या इथं थोडीशी अपुरी जागा पडेल. एका बाजूला खूप अशी जागा आहे, दुसऱ्या बाजूला थोडीशी कमी जागा आहे. तर हे आहे स्टेज प्रत्यक्ष आणि इथून आपण आता या बाजून खूप अशी जागा आहे. आपण आता इथून पुढे जाऊया. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत या प्रत्यक्ष मैदानावरती. या बाजूला आहे हे स्टेज. सुंदर अशा प्रकारे हे स्टेज इथं सजलेलं आहे आणि या स्टेजच्या बाजूनच हा ट्रॅक असणार आहे या मैदानाचा. या ट्रॅकच्या दोन्ही बाजूला झेंडे लावून इथं बॉर्डर आखल्या गेलेल्या आहेत. हे सुंदर असं मैदान JCBच्या सहाय्यानं सपाट केलेलं आहे. दोन्ही बाजूला पूर्णपणे मोकळा माळ आहे, त्यामुळे प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी खूप अशी जागा आहे.
जरी बैल बाहेर ट्रॅक सोडून गेले तरी त्यांना इजा वगैरे काय होणार नाही. इथं ह्या बाजूला दिसतंय आपल्याला पूर्णपणे हे मैदान आहे, ते आता सजलेलं आहे. इथं जे घर दिसतंय त्या घराच्या इथं एक काजूचं झाड आहे, त्या तिथून बैल परततील. जाताना थोडासा चढाव आहे आणि येताना तो उतार असणार आहे, त्यामुळे येताना ज्या गाड्या आहेत त्या सुसाट पळतील. आणि बरोबर इथं थोडासा चढाव आहे, परंतु हा एकदम कमी असा आहे, त्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम येणार नाही. प्रेक्षकांना दोन्ही बाजूनं उभं राहण्यासाठी सपाट जागा आहे, परंतु इथं काही ठिकाणी बांधसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे बांधावरती उभं राहूनसुद्धा प्रेक्षक पाहू शकतात. सावली मात्र इथं नसणार आहे. दोन्ही बाजूला हा मोकळा माळ असल्यामुळे इथं सावली नसणार आहे. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हे आजचं मैदान पाहण्यासाठी नक्की या. धन्यवाद.